नमस्कार, मी अक्षता, V M news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दोनच दिवसांपूर्वी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर पाण्याच्या प्रश्नामुळे वेळे येथील ग्रामस्थांनी एकत्र येऊन येणाऱ्या लोकसभा मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला होता. त्याचप्रमाणे आज चांदक गावातील ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीसमोर एकत्र येऊन मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. पाहूयात ही बातमी. वेळे गावाबरोबरच चांदक गावानेही रविवारी सायंकाळी साडेसात वाजता ग्रामपंचायत कार्यालयाजवळ एकत्र येत मतदानावर बहिष्काराचा नारा देत आपली नाराजी व्यक्त केली. या गावात पाणी प्रश्न अतिशय गंभीर होत चालला आहे. अनेक महिला देखील पाण्याची रिकामी भांडी घेऊन जाताना दिसत होत्या. अनेक महिला देखील पाण्याची रिकामी भांडी घेऊन जातीने हजर होत्या. त्यामुळे संपूर्ण गावाने एकीची हाक देत जोपर्यंत पाण्याची समस्या कायमस्वरूपी मिटत नाही तोपर्यंत संपूर्ण मतदानावरच बहिष्कार टाकणार आहेत. चांदक गावाची लोकसंख्या एक हजार आठशे असून पाणी पुरवठा टाकीची क्षमता साठ हजार लिटर आहे. सद्यस्थितीत या गावाला दोन टँकरद्वारे पाणी पुरवठा होत आहे. मात्र या दोन टँकरमधून येणारे पाणी टँकरच्या गळतीमुळे अधिकच कमी प्रमाणात येते. गावाच्या लोकसंख्येच्या मानाने सर्व गरजा भागवण्यासाठी हेही अपुरेच पडते. जनावरांचे सुद्धा पाण्यासाठी हालहाल होत आहेत. या गावापासून दोन किलोमीटर अंतरावर मयुरेश्वर येथे कवठेकेंजळ योजनेचे पाणी येते, परंतु चांदकपर्यंत ते पोहोचण्यासाठी काहीच उपाययोजना करण्यात आल्या नाहीत. त्यामुळे चांदकवासियांना बहिष्काराचे हत्यार हाती घ्यावे लागत आहे. कोणत्याही पुढाऱ्याने दिलेले आश्वासन हे कधीच खरे होत नाही, हे हवेतच विरघळते. म्हणूनच ठोस काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा निर्धार असाच राहील. जनता आता हुशार झाली आहे. आपल्या तालुक्यातील पाणी अगदी बारामतीपर्यंत पोहोचते, पण तालुक्यातील गावेच दुष्काळग्रस्त होतात. यावर लवकर तोडगा काढून हा पाणी प्रश्न मिटवला पाहिजे. यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करून आंदोलन करण्याची तयारीही चांदक ग्रामस्थांनी ठेवली आहे. यावेळी चांदकचे उपसरपंच राजेंद्र खामकर, ग्रामपंचायत सदस्य गणेश संकपाळ, आशिष संकपाळ, किशोर भिलारे, मनोज भिलारे, राहुल भिलारे, दत्तात्रय भिलारे, ज्येष्ठ नागरिक बबन मोरे, भगवान खामकर, गोपाळ दरेकर, गेनू सावंत यांच्यासह ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित.
आपण जो एवढा सर्वांनी सपोर्ट दाखवला, फक्त आणि फक्त तो निवडणूक बहिष्कारावरती करतोय, फक्त आणि फक्त बहिष्कार.
ती मग कोणती राज्यसभेची असो, लोकसभेची असो, नाहीतर जेडपीची असो, आपण हे फक्त बहिष्कार पाहण्यासाठी करतोय. जो आपला मूलभूत हक्क आहे तो जर आपल्याला मिळत नसेल तर काही उपयोग नाहीये. ह्याच्यावरती आज आपण इथं जमलेलो आहोत.
आणि राज्यसभा विधानसभा यांच्या गाड्या सकट आपल्या वेशीच्या आता येऊन नाही दिल्या पाहिजे.
कुठल्या पक्षाशी नाहीये, आम्हाला फक्त प्रशासनाशी, सरकारशी भांडायचंय बस. त्यांनी आमच्या पाण्याचा प्रश्न सोडवावा.
सुटत नाही तोपर्यंत कुठल्याच उमेदवाराला मतदान करायचं नाही. महिलांनी, सर्व महिलांनी मतदान करायचं नाही कुठल्याच उमेदवाराला, आणि गावातच येऊन द्यायचं नाही. कुठला माणूस आपला गावचा बोलवायला आला तरी त्याला मतदान द्यायचं.
आणि चांदकचा तर प्रश्न इतका गहन आहे ना पाण्याचा, प्रमाणाच्या बाहेर. म्हणजे लांबून पाणी आणावं लागतं, हंड्यावर हंड्या आणण्यामुळं मानेचा त्रास होतो, मणक्याचे त्रास होतात. दरवर्षी हा प्रश्न आहे आणि दरवर्षी प्रशासन गप्प बसतंय की बाबा ह्या गावचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे. आणि इथून पुढं म्हणजे कोणत्याही प्रकारची निवडणूक येऊ दे तरी पण हे आम्ही मतदान करणार नाही, मतदानावर बहिष्कार.
आपण पाणी प्रश्नानिमित्त आपण सर्वजण इथे बहुसंख्य उपस्थित संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो. त्याच पद्धतीने अजून सर्व गावातील लोकांनी या पाणी प्रश्नासाठी उपस्थित राहिलं पाहिजे. सर्वांनी या बहिष्कारावरती साथ दिली पाहिजे. त्याचबरोबर आपण एकत्र आलात त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करून थांबतो. जय हिंद, जय.
राज्यापर्यंत जाऊ. वेळ प्रसंग आली तर आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसण्याची वेळ आली तरी आपण ग्रामस्थांना ती तयारी दाखवली पाहिजे. आपण तेही सुद्धा करू शकतो. आपण सर्व ग्रामस्थांना एक दिलानं, एकजुटीनं आपली एकजूट दाखवून जर प्रशासनापुढे आपलं समस्या मांडा आल्या तर काहीही शक्य असतं, अशक्य काही नसतं. फक्त अशीच एकजूट आपण जे सकाळच्या थोड्याशा वेळात एवढी एकजूट निर्माण केली आणि आत्ताशी आपण सुरुवात केली, ह्याच्यानंतर जसं जसं पुढे जाऊ तसे आपल्याला सगळ्यांना अजूनही अपेक्षा एकत्र येऊन एकजूट करून प्रशासनाला आपल्या गावची ताकद आणि आपले एकजूट, आपली समस्या त्या एकजुटीतून आपल्याला दाखवावी लागेल. त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आपल्याला ठोस काहीतरी शब्द मिळत नाही, शब्द बी देतील पण तो आपल्याला योग्य वाटेल तरच आपण त्यांच्याबरोबर निर्णयाला हा म्हणायची, नाहीतर येणाऱ्या लोकसभेला आपल्या बूथवर एकही मतदान होणार नाही. आजची अशी आपण सगळ्यांनी या ठिकाणी शपथ घेतली पाहिजे.
एकही गावात टेबल लागणार नाही, उमेदवार आले तरी एकही मतदान होणार नाही, अशी सगळ्यांना आपण या ठिकाणी खबरदारी घेतली पाहिजे. ही एकजूट आपण ज्यावेळेस प्रशासनाला दाखवून देऊ त्यावेळेस खरं प्रशासन जागं होऊन आपल्या समस्येचा काही का होईना या ठिकाणी विचार केला जाईल. अशीच मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. कोणी आलं काही केलं तरी आपली आता एकजूट जी आपण या ठिकाणी निर्माण केली आहे ती तुटून द्यायची नाही शेवटपर्यंत. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, सकाळच्या थोडक्यात वेळात नियोजन करून आपण व्हॉट्सअप वगैरे आम्ही सांगितलं, तरुण वर्गांनी ते इतर ठिकाणी डायव्हर्ट केलं आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी आपणा सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि.
लक्षात आलं ना? हात वरती करायचं आणि प्रत्येकाने सांगायचं मतदानावरती बहिष्कार, बहिष्कार, बहिष्कार असं सर्वांनी बोलायचं.
मतदानावरती बहिष्कार, बहिष्कार, बहिष्कार.
येणाऱ्या मतदानावरती, येणाऱ्या मतदानावरती आवाज कमी आहे. येणाऱ्या मतदानावरती.